सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनी आमदार पडळकर यांना मतदार रूपी दिला आशीर्वाद - तेजस्विनी व्हनमाने. संपूर्ण राज्यात अत्यंत चुरशीची विधानसभा म्हणून जत मतदारसंघाकडे पाहिले जात होते. यामध्ये भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या फरकाने म्हणजे अडतीस हजार दोनशे चाळीस एवढ्या मताधिक्याने विजय मिळवला. राज्यात महायुतीने सुरू केलेली लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातील महिला वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद देत महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच जत तालुक्यातील लाडक्या बहिणींनी आपला लाडका भाऊ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहून तालुक्यातून विक्रमी मताधिक्य मिळवून देण्यात लाडक्या बहिणींनी सिंहाचा वाटा उचलला आहे, असे मत तेजस्विनी व्हनमाने यांनी व्यक्त केले.
आमदार आज जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदर्श आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे उभे होते. आज सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुका हा सर्वात संघर्षमय लढत झालेली आहे जत तालुक्यामध्ये. आज तसं पाहता आज मतदारांचा कौल हा जनतेनेच निवडणूक हातात घेतल्यामुळे अगदी पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत लीड तुटलं नाही. आज अडतीस हजार मताधिक्य लीड घेऊन आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे निवडून आलेले आहेत आणि विकासपुत्राला आज जत तालुक्यातील जनतेने संधी दिलेली आहे. आणि हे खरोखरच लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आणि महायुती आणि घटक पक्षांचे सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे मी एकदा परत एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचे, जतच्या जनतेचे आभार मानते आणि थांबते.